हाय, हॅलो, नमस्कार. पूजाच फॅशन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल त्यांना मी इंट्रोड्यूस करते. तर मी आहे पूजा. Makeup, makeup hacks, beauty hacks, skin care, hairstyle, fashion या विषयावरती व्हिडिओज घेऊन येत असते. यापैकी कुठल्याही विषयात जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्कीच करा. तर सध्याला आपले लेटेस्टमध्ये फॅशनचे टॉपिक सुरू आहेत. तर फॅशनमध्ये आजचा विषय असणार आहे ते म्हणजे साडी. तर साडी ही प्रत्येक स्त्रीचा आवडतीचा विषय. स्त्रीच नव्हे तर सध्याला अविवाहित मुली देखील साडी वेअर करायला पसंती देत आहेत, कारण की साडीवरती प्रत्येक स्त्रीचा लुक हा खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आणि शोभर दिसतो. तर साडीमध्ये सध्याला चंद्रकोर पैठणी खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहे. चंद्रकोर पैठणीचं फॅब्रिक अगदी सॉफ्ट असून त्यावरील जे चंद्रकोर डिझाईन आहे ते तर खूप अट्रॅक्टिव्ह, सुंदर आणि युनिक आहे. तर चंद्रकोर पैठणीमध्ये भरपूर सारे कलर्स अवेलेबल असल्यामुळे ह्या पैठणी साडीची डिमांड सध्याला खूपच जास्त वाढली आहे. पैठणी साडीमध्ये चंद्रकोर पैठणी सध्याला सेलिब्रिटी देखील वेअर करताना दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये सर्रास सणासुदीला बायका पैठणीच वेअर करतात. तर पैठणी सध्याला लेटेस्टमध्ये म्हटलं तर चंद्रकोर पैठणी खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. तर अशा प्रकारचं पैठणी कलेक्शन तुमच्याकडे देखील नक्कीच असायला हवं. यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स देखील म्हणजे बॉर्डरचे डिझाईन्स देखील अवेलेबल आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.